नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आपण प्रिन्सेस ब्लाऊज बघणार आहोत 38 छातीचा. तर कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे, हा ब्लाऊज पीस आहे आणि हा अस्तर. तर आपण याच्यावर कटिंग बघूयात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची टाकायची. तर मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले का उंचीमध्ये आपण कमी जास्त करू शकतो. तर उंची मी 15 इंचाची टाकते. त्याच्यामध्ये ब्लाऊज शिवून हा 14 इंचाचा परफेक्ट होऊन जातो, कारण अर्धा इंच खाली मुडपण्यात जातं आणि अर्धा इंच वरती मुडपण्यात जातं. तर कमी वेळामध्ये आपण ब्लाऊज कटिंग बघणार आहोत. आता 5.5 इंच 38 छातीचा आहे, तर 5.5 इंच आपण शोल्डर ठेवले. सिंपल पद्धतीने आपल्याला ब्लाऊज कटिंग करायची आणि 5.5 इंचाचा आपण मोंड्यासाठी पण ठेवले. 38चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, जवळजवळ 9.5 इंच येतोय 38चा चौथा भाग. तुम्ही कोणत्याही साईजचा चौथा भाग अशा पद्धतीनेच काढा टेप फोल्ड करून. तर बघू शकतात 9.5 इंच आले. 9.5मध्ये आपल्याला कंपल्सरी 2 इंच हे ठेवावेच लागतात. तर 2 इंच आपण घेऊयात आणि अर्धा इंच आपण पाठीमागे यायचं आहे. याने काय होतं, फिटिंग ब्लाऊजला व्यवस्थित बसून जाते आणि चून वगैरे अजिबात पडत नाही. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो का मोंढ्यामध्ये आपल्याला चून पडते किंवा व्यवस्थित फिटिंगला बसत नाही. तर ही पद्धत तुम्ही वापरून बघा, नक्कीच तुमचे ब्लाऊज पण व्यवस्थित येऊन जातील. आता आपण अर्धा इंच पाठीमागं आलो आहे आणि ह्या लाईनपासून आपण 1.5 इंच आणि 1 इंचावर आपल्याला कंपल्सरी मार्किंग करावी लागते. साईज तुमची कोणती पण असू द्या, पण हीच पद्धत वापरा का जे करून तुम्हाला मोंढ्यामध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि नंतर आपण आकार देऊन घ्यायचा आहे. आता आकार देताना आपल्याला जिथपर्यंत आपल्या छातीची घडी आली तिथपर्यंतच आपल्याला आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण आकार दिला आहे. आता आपल्याला टाकायचं आहे शोल्डर. तर शोल्डर 2.25 इंच घ्यायचं आहे. कस्टमरला जास्त गळा ब्रॉड नको आहे, तर तुम्ही 2.5 इंच जरी घेतलं तर काही हरकत नाही, एकदम परफेक्ट असं बसून जाणार. आणि गळा उंची आहे 10 इंचाची, 10.5 इंचाची. तर आपण 10 इंच 10.5 इंचाची जर घेतली तर आपला ब्लाऊज 10 इंचावर एकदम परफेक्ट होऊन जातो, कारण वरती आपला अर्धा इंच मुडपण्यात जाणार. आता वरती मी 2.25 घेतले आणि खालच्या बाजूने मी 3 इंच घेतले. याने काय होतं, परफेक्ट असा गोल गळा पाहिजे असा येऊन जाऊ शकतो. आता आपल्याला काय करायचं आहे, कमरेचं मापाचा अंदाज कसा काढायचा आहे आपल्याला. हे माप किती बसलं, 11.5. तर खाली आपण 11 इंच घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर परत आपल्याला फिटिंग शिलाई 1.5 इंचावर परत एकदा पाठीमागं घ्यायचं आहे. नंतर ही लाईन आपल्याला परफेक्ट अशी आखून घ्यायची. तर किती कमी वेळामध्ये बघू शकतात आपण पाठीचा भाग हा एकदम व्यवस्थित आखून झाला आहे. आता आपण याची कटिंग करणार आहोत. तर लवकर आपण याची कटिंग करू.
तुमच्या काही डाऊट असतील तर नक्की कमेंट करा. डाऊटनुसार आपण नक्की व्हिडिओ बनवायला सुरुवात करू. आणि व्हिडिओला भरपूर सारा गॅप झाला कारण बरेचसे काही कामं चालू होते. परत एकदा सांगते, आता ते कामं मी गॅपमध्ये कोणते केले ते पण मी तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच दाखवणार. आता आपण आहे तसंच आपण कपड्याला पलटी मारली. आता आपण याला काय करायचं आहे, अर्धा इंच तरी आपल्याला एक लाईन आखून घ्यायची किंवा अर्धा इंच, हा अर्धा इंच घेतले तरी चालतंय, जेवढं आपल्याला शिवण्यासाठी लागतंय तेवढं. म्हणजे एकसारखं आलेलं नाही आहे, खालीवर कपडा आहे, तर मग मी एक लाईन आखून घेतली. आता हा जो पाठीचा भाग आहे असाच आपल्याला ह्या लाईनपासून पुढं घ्यायचा आहे आणि पूर्ण आहे तसंच आपल्याला याला आखून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कुठलाही बदल करायचा नाही. आता आपल्याला याच्यामध्ये थोडासाच बदल करायचा आहे, तो कोणता तर ते पूर्णच बघा व्हिडिओ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. उंचीमध्ये कंपल्सरी आपल्याला 1 इंच जास्त घ्यावा लागतं. आता उंचीमध्ये 1 इंच घ्यावा लागतं. जर आपण डायरेक्ट पट्टीचं 1 इंचाचीच पट्टी असती तर तुम्ही डायरेक्ट पट्टीने पण आखून घेऊ शकतात. आता ही लाईन आपल्याला कमी झाली तर ही लाईन आपल्याला आहे तशी आपल्याला कवर करायची. म्हणजे आपल्याला हे शिवण्यासाठी आपण ठेवलं आहे हुक लुक पट्टीसाठी आणि बाकीचा कपडा आपण इकडे धरणार आहोत. आता आपण गळा टाकायचा आहे. 2.25 घेतला तर आपण इथं पण 2.25 घ्यायचा आहे. फ्रंट गळ्यामध्ये तुम्ही जास्त तुम्हाला डीप लागत असेल तर तुम्ही 7 इंचापर्यंत घेऊ शकतात किंवा वरती लागत असेल तर 5.5-6 इंच तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. तर हा गळा आहे 6.5 इंचाचा आणि तो गळा शिवून होणार 6 इंच, अर्धा इंच आपला शिवण्यात जातं. तर आता आपण याला पण थोडंसं खालच्या बाजूने ब्रॉड केलं आहे आणि नंतर आपण याला असा आकार दिला आहे. म्हणजे आकार बघू शकतात खूप सुंदर आणि गोल आला आहे. आता ह्या याच्यामध्ये आपण 1.5 इंचावर एक मार्किंग करतो आणि 1 इंचावर एक मार्किंग करतो. तर आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच आपल्याला खाली उतरून याला आकार देऊन घ्यायचा आहे, अर्धा इंचाचाच आकार द्यायचा आहे. आता अडवतीस छाती आहे, अडवतीस छातीला आपण 3.75 इंचावर जरी पॉईंट दिला तरी पण चालते, खूप सुंदर याची फिनिशिंग बसते. आणि वरच्या बाजूने टक्स पॉईंट आहे 10.5 इंचाचा, अंगावर माप घेतले. टक्स पॉईंट कमी जास्त होऊ शकतो, तर तुम्ही तुमच्या कस्टमरच्या याच्यानुसार माप घ्या. आता पाहू शकतात आपण हे माप घेतलं 3.75 इंच. आता आपल्याला टक्ससाठी घ्यायचं आहे 2 किंवा 2.5 इंच. तर आपण हा 2 इंच घेऊ, कारण कस्टमरचा प्रॉब्लेम चेस्टमध्ये कमी आहे आणि पाठीचं रुंदीकरण जास्त आहे. तर चेस्टमध्ये कमी असल्यामुळं आपण जर 2.5 किंवा 3चा जर इथं हा गॅप घेतला तर हा जास्त उभार भाग येईल आणि ते तेवढं फिटिंगला व्यवस्थित बसणार नाही. तर त्याच्यासाठी आपण काय केलं, इथं 2च इंच आपण टक्स पॉईंट काढला आहे आणि हे जे 2 इंच काढलं आहे तेच आपल्याला बाहेरच्या बाजूने काढलं आहे. कधी पण काय होतं, काही कस्टमरचा असा प्रॉब्लेम असतो का पाठीचं आणि शोल्डर जास्त बसतं आणि चेस्टमध्ये कमी असतात, तर त्यावेळेला काय करायचं आहे, आपला जो टक्स आहे त्याच्यामध्ये आपण कमी जास्त करून घ्यायचं आहे, म्हणजे फिटिंग ही व्यवस्थित येते.
तर आता आपण जे 2 इंच घेतले तर ते आपण डायरेक्ट मोंढ्यापर्यंत टच केले. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या लाईनपासून जे हा 2 इंचाचा आहे आपण इथं जॉईन करू. मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती सांगितली आणि हर एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कळण असंच दाखवलं आहे, तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. आता हा जो आपला टक्स पॉईंट आहे आपण याला जोडून घेऊ आणि ह्या हिशोबाने आपण याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर किती कमी वेळामध्ये सिंपल पद्धतीने बघू शकतात प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग ही पूर्ण झाली, आखून झाली. तर आपण याची करूयात कटिंग. तर कटिंग करताना आपण अगोदर खालचा भाग पूर्ण कट करू. कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही सोपंच आहे. जेवढं मी तुम्हाला समजेन अशा हिशोबाने सांगण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला ज्या गोष्टी नाही समजल्या किंवा अवघड जाते तर याच्यामधून पण मी तुम्हाला सोपं सांगण्याचा प्रयत्न करेन. तर तुम्ही कमेंट करा, जेवढा कमेंट येतील त्याचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, कारण मी जे दाखवते माझं सगळं काम कस्टमरच्या कामावर आहे. तर तुम्ही याच्यातून सांगा का तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडतील कामाबद्दल. आता आपण हा गळा पण कट केला. आता जेवढं आपल्याला शिवण्यासाठी लागते आपण तेवढं ठेवूया, जेवढं आपण कापड गुंतवतो. तर नॉर्मल हे थोडंसं जास्त झालं तर हे मी कट केलं इकडची बाजू, कारण एक लेअर बाहेर आलेली. आता पाहू शकता जेवढं शिवण्यासाठी आहे तेवढंच आपण ठेवलं आहे. हे बघू शकता 38 छाती आहे. याच्यामध्ये तुम्ही 37 आणि 38 तुम्ही ॲडजस्ट करू शकतात. कमी वेळामध्ये आपली ब्लाऊज कटिंग ही खूप सुंदर पद्धतीने झाली. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याचे करायचे आहे बाही कटिंग. तर मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये पूर्णच व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण बऱ्याच जणांना काय होतं काही दाखवतात आणि काही दाखवत नाही. तर आपलं तसं नाही, मी पूर्णच ब्लाऊज कटिंग दाखवते. आता बाही आहे 6 इंचाची. तर आपण बघूयात, आपण 9.5 सॉरी 10 इंचाची बाही ठेवू. आपण बघूया याच्यामध्ये अस्तर बसतंय का नाही. कस्टमरने माझ्या याच्यावरच ठेवलंय. 10 इंचाची बाही आहे तर आपण याला शिवून 9 इंचाची एकदम परफेक्ट अशी होऊन जाते. आता आपल्याला घडी मोजायची का घडी कितीची घेतली पाहिजे 38ला, तर जेवढा मोंढा आला तेवढीच आपल्याला घडी घ्यायची. तर हे अगोदर बघूयात, मोंढा आलाय 8.5 इंच. 8.5मध्ये आपण 1.5 इंच मिक्स करायचं आहे. इथं 1.25 इंच झालं आहे, म्हणजे थोडी आपण ही घडी पाठीमागं घेऊ, म्हणजे परफेक्ट असं बसून जाईल. आता ही लाईन आपण एकदा सरळ करून घेऊयात.
हे खालची लाईन पण आपण एकसारखं अस्तर करून घेऊ. परत एकदा आपण चेक करू किती कपडा बसतोय. 10 10.25 इंच बसलाय, ठीक आहे, काही अडचण नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपली घडी किती आली, 8.5 इंचाची. 8.5 इंचावर आपण एक मार्किंग करायची. आता ही लाईन आपण जोडून घ्यायची. आता आपल्याला काय करायचं आहे, समोरच्या भागात नाही आपल्याला 3.5 इंच खाली यायचं आहे. 3.5 इंच आपण खाली येऊया आणि आपल्याला दंडघेर आहे 5.5 इंच, त्याच्यामध्ये आपण 2 इंच मिक्स करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला आकार देऊन घ्यायचा आहे. पहिले चारही लेअर बरोबर आहेत का नाही हे चेक करून घ्या. इथं थोडासा कपडा कमी पडला पण ठीक आहे, शिवण्यामध्ये आपण ॲडजस्ट करू. आता ही आपली फिटिंगची शिलाई झाली आणि ही पण आपली मोंड्याचा जे 8.5ची घडी आली ती आणि हे एक्स्ट्रा शिलाई मार्जिन. तर आपण काय करायचं आहे, आता याची कटिंग करूयात. तर कमी वेळामध्ये तुम्हाला ब्लाऊज कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले 2 चॅनल आहेत, दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि आपण ही बाईची जे नवीन असन माझ्या चॅनलला त्यांच्यासाठी सांगते का मी अगोदर याला जॉईंट देऊन घेते. जॉईंट दिल्याच्या नंतर मग आपण याच्या बरोबरीने आपल्याला हा भाग कट करायचा आहे. तर आपण त्याच्यासाठी मध्ये एक टच केलं का आपल्याला लक्षात येतं का आपला हा मधला पॉईंट आहे. याला जॉईंट दिल्याच्या नंतर ही बाही याच्यावर ठेवायची, जसं आहे तसं कटिंग करून घ्यायचं. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.